तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या नवीन व्लॉगमध्ये. आज आम्ही आलो आहोत पनवेल मार्केटच्या राजाच्या दर्शनासाठी. तर तुम्ही पाहू शकता किती पब्लिक आहे इथे. तर जाऊया आता दर्शनासाठी आपण.
पूर्ण आता एवढं फोटो काढतो लवड्या.
नाही पुढे आहे. तर आता इथून आपण जाणार आहोत VIP दर्शनासाठी. तर चला जाऊया. तर मित्रांनो, आता आम्ही आलेलो आहोत lalbaugcha राजाच्या दर्शनासाठी. VIP दर्शनासाठी आलेलो आहोत आम्ही आणि इथून एंट्री आहे मित्रांनो.
इकडे कर कॅमेरा.
मित्रांनो, आता तुम्ही पाहू शकता लालबागच्या राजाची सेम प्रतिमा. काय एक नंबर. पब्लिक मित्रांनो बघा, आम्हाला VIP दर्शन भेटलेलं आहे, कारण ओळख आहे आमची तेवढी माझी. आणि मित्रांनो, माझ्यासोबत जो दिसते ना, याची मेन ओळख आहे. हं. ढोल तसा पथका नाही ना, त्याच्यामुळे जास्त ओळख आहे याची.
तर इकडे बघा आता बर्फ्या आणि नवरात्रोत्सवासाठी स्पेशल इकडे किल्ले आहेत बघा. गरब्या नवरात्री उत्सवासाठी जास्त तर कॉस्ट्युम आहे तिथे. आणि इकडे मोबाईलचे कवर. आणि साईडला तुम्ही लाईन पाहू शकता. ही जी लाईन आहे ना ती इथून ते त्या टोकापर्यंत गेली आहे. राहू दे तर. वाव, माझ्या पट्टन व्हिडिओ काढले काय? अरे आली ते आली व्हिडिओ.
अरे कोण कोण
अरे.
भारी भारी निकले सीधा दोन भरले असतात पैकी. आणि
हाँ 20 का 3, 20 का 3.
तर मित्रांनो, इकडे बघा, पालणी पण आहेत. म्हणजे एक प्रकारची मित्रांनो, lalbaugcha Raja पण इथे विराजमान होतो आणि जत्रा पण असते. बघा, किती खूप मोठी अशी जत्रा असते इथे. आणि पब्लिक तुम्ही पाहू शकता मित्रांनो, खूप अशी पब्लिक. आणि हे माझे मित्र, ज्यांना VIP दर्शन भेटलेलं आहे, याच्या मुलं. काय बोललो, काय भेटलं?